जय श्री महाकाल. मंदिराच्या सुरुवातीलाच महाकाय काळा पाषाणातील नंदेश्वर भगवानांची मूर्ती विराजमान आहे. भले मोठे त्रिशूळ इथे आहे. बघा किती भारदस्त आणि भव्य दिव्य त्रिशूळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत केदारनाथ येथे. हो, ते हिमालयातले केदारनाथ तर आहेच, पण प्रत्येक व्यक्ती, आपले सर्वसामान्य व्यक्ती तिथपर्यंत पोचू शकत नाही. त्यासाठी प्रती केदारनाथ मंदिर इथे बनवलेले आहे. धुळे शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर हे स्वयंभू केदारेश्वर महादेव मंदिर आहे. माझे भाचेबुवा हितेश पाटील यांनी आवर्जून मला इथे भेट देण्यासाठी घेऊन आलेले आहेत. सोबत आहे गगन आणि आमच्या छायाताई. मंदिराचा परिसर किती भव्य दिव्य आणि अगदी नीटनेटका आहे. खूप सुंदर मंदिर ह्या आमच्या पाटील मंडळींनी डेव्हलप केलेलं आहे. विशेष म्हणजे ही त्यांची स्वतःची जागा आहे आणि कोणाकडनंही डोनेशन किंवा दान न घेता त्यांनी स्वखर्चाने हे मंदिर बनवलेले आहे. भोलेबाबांचा महाकाय त्रिशूळ इथे आहे. सुंदर अशा मार्बलच्या पायऱ्या आहेत. वेल डेव्हलप केलेला आहे मंदिराचा. बघा हा प्रवेशद्वार किती नीटनेटका आणि सुंदर आहे. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीला उजवीकडे प्र पवित्र स्वस्तिक चिन्ह आहे, डावीकडे ओम चिन्ह आहे. जय श्री महाकाल असं घोषवाक्य लिहिलेलं आहे. मंदिरातून आपण आता आत प्रवेश करूया. मंदिर परिसरातच पवित्र स्पंदन जाणवतात. अतिशय शुभ आणि पवित्र वातावरण आहे. मंदिर आतल्या बाजूला सुद्धा भव्य दिव्य आहे. समोरच बघा माताजी पार्वती मातेंचं दर्शन झालेलं आहे. समोर हे केदारनाथ भगवान विराजमान झालेले आहेत. जय श्री महाकाल. भगवंताचं दर्शन आपलं झालेलं आहे आणि बघा किती आनंद आणि सुखमय वाटत आहे. इथे आल्यानंतर नक्कीच आपल्याला असा भाव निर्माण होतो की आपण त्या हिमालयातल्या केदारनाथाचंच दर्शन घेत आहोत. अतिशय छान ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. पवित्र आणि रम्य ठिकाण आहे. भोलेबाबांच्या भक्त असलेल्या आमच्या छायाताई आता दर्शन घेत आहेत. छायाताईंनी नमस्कार केलेला आहे.
भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
भगवान केदारनाथांचं दर्शन घेतलेलं आहे. मनातून प्रार्थना केलेली आहे. सर्वांसाठी देवाकडे आशीर्वाद मागितलेले आहेत. जय श्री महाकाल.
श्यामा दर्शन की नहीं जाय.
नमस्कार मंडळी, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत श्री महाकाल मंदिर अर्थात केदारेश्वर मंदिर. धुळे येथील मुकटी गावी हे मंदिर आहे. तिथे आपल्याला हे शिवभक्त भेटलेले आहेत आणि त्यांची आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा प्लीज.
माझं नाव मनोज पाटील. मी आम्ही मुक्टीचे राहणारे आहेत आणि हे आमचंच अ, शेती आहे.
अरे वा, तुम्ही ओनर आहात या जा- जागेचे.
अ, हो हो.
मनोज दादा नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव पंकज प्रकाश पाटील, मुक्ती. हे मंदिराची स्थापना वगैरे.
तुम्हीच केलेले.
हां.
प्रकाश दादा नमस्कार. नमस्कार. या मंदिराची तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
अ, दोन दिवसाचा टूर होता हा आमचा. शिर्डी, शनी शिंगणापूर आणि अ, नाशिक. नाशिक आम्ही वन डे स्टे केला. त्याच्यानंतर आमचा पुढचा दुसऱ्या दिवसाचा शेड्यूल होता अ, त्र्यंबकेश्वर आणि सापुतारा आणि वणीगडावर, आईच्या गडावर जाऊन आम्हाला रिटर्न संध्याकाळपर्यंत आम्हाला घरी यायचं होतं. तर अ, आमच्यासोबत अ, खूप असा एक अ, जागृत असं चमत्कार घडलेला आहे. आणि दुसऱ्या फोर व्हीलरमध्ये माझा हा लहान भाऊ, त्याचा परिवार आणि माझा पुतण्या जो बीटेक करतोय आणि सेकंड इयरला आहे, संभाजीनगर इथं त्याचं शिक्षण चालू होतं. माझा लहान पुतण्या जो वीस एकवीस वर्षाचा मुलगा आहे, तो आपल्या काकूंना म्हणतो, लहान काकूंना म्हणतो, म्हणजे याच्या मिसेसला म्हणतो की आंटी मला देवी दिसते म्हणे. तर आंटीने त्याला सांगितलं की नाही बेटा, आपण आईच्या गडावर जातोय. गाडीत आईचे गाणे चालू होते, टेप लावलेला होता. तर आंटीने त्याला हे सहज सांगितलं की नाही बेटा, तुला भास होत असेल, आपण आईच्या गडावर जातोय, एक वेगळं फील आपल्या मनामध्ये येत असेल, तुझ्या पण मनात येत असेल, असं काही नसेल बुवा. तर त्याच्यानंतर अजून आम्ही गाडी अजून पुढे गेल्यानंतर तो अजून म्हणतोय की नाही आई, आंटी मला साक्षात सप्तशृंगी आई दिसते म्हणे. आणि आंटी त्याला या शब्दाचा रिटर्न रिप्लाय देत नाही तोपर्यंत जसं वीज आणि बिजली कडकते तशा पद्धतीचं वातावरण एक गाडीमध्ये उजळ पडलं साक्षात. आणि त्या बाळाच्या अंगात खेळता मुलगा खूप छान प्रकारे आम्ही एन्जॉय करून आलो सापुताऱ्यावरनं, आणि त्या बाळात साक्षात सप्तशृंगी आईचा हुबेहूब संचार झाला. आमच्या घरामध्ये कापूरचा असा सुगंधित वास ॲटोमॅटिकली यायला लागला. कापूर रात्रीच्या वेळेस आमच्या राहत्या घरात स्वयंभू आईसाहेब सप्तशृंगी मातेची मूर्ती आमच्या देवालयात प्रकट झालेली आहे.
सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर
हे माझं सगळं बागायत क्षेत्र होतं. या बागायत क्षेत्रामध्ये हे बागायत आम्ही कटिंग करून इथंही आम्हाला त्यांनी जागा दाखवली आणि या जागेवर आम्ही पूर्ण गावकऱ्यांच्या समोर गावकऱ्यांना बोलवून हे महाकाल महाराजांचं हे स्वयंभू इथून आम्ही काढलेलं आहे.
स्वयंभू या जागेवर
तर आमच्या मनामध्ये हेच आलं की सेम आपण प्रतिकृती ही केदारनाथचीच बनवावी, कारण केदारनाथ इथून खूप लांब आहे, काही लोकांना जाता येत नाही, काही लोकांना बऱ्याचशा गोष्टीच्या अडचणी असतात, फायनान्शियली अडचणी असतात, बऱ्याचशा ह्या गोष्टी असतात. म्हणून आम्ही ही संकल्पना एक केली, मनामध्ये आणलं की आपण केदारनाथसारखंही मंदिर बनवावं आणि अशा पद्धतीचं हे मंदिर बनवलं. या मंदिराला इंटिरियर वगैरे नाही आहे, इंजिनियरकडनं कोणाकडनं आम्ही हा प्लॅन काढलेला नाही आहे, इंजिनियर याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे. आम्ही हे फक्त एक निमित्त झालो, हे भगवंताने आमच्याकडनं हे मंदिर स्वयंभू करून घेतलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण हे मंदिराला फिजिकली, मेंटली आणि फायनान्शियली कुठल्याही गोष्टीची अडचण न येता एवढं एक भव्य मंदिर या जागेवर आम्ही उभं केलेलं आहे. आणि या मंदिराचेही खूप काहीतरी चमत्कार आहेत. महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला होती याच वर्षी दोन हजार पंचवीसला. तर महाशिवरात्रीला आपण ह्या मंदिराची स्थापना केलेली. या मंदिराच्या स्थापनेच्या वेळेस कुठल्याही पद्धतीचे ब्राह्मण, महाराज, पंडित न होते. जेवढीही प्राणप्रतिष्ठा केली ही त्या माझ्या पुतण्याने केली आणि महाशिवरात्रीला आपण या मंदिराची स्थापना केली.
अतिशय छान माहिती मिळालेली आहे आम्हाला. हे बघा, हे आमचे फौजी दादा आहेत आणि त्यांनी देशाची पण सेवा केलेली आहे आणि आता देवाची पण सेवा करत आहेत. तुमच्यामुळे या परिसराचा नक्कीच विकास झालेला आहे आणि याच्या पुढेही तो होत राहील. लांबून लांबून हिमालयात आम्हाला केदारनाथला जाता येणार नाही, त्याच्याऐवजी आम्ही इथे येऊन नक्कीच दर्शन घेऊ. सध्याही घेतलेलं आहे आणि आम्ही नेहमीच येऊन इथं दर्शन घेऊ. माझी सर्व भाविकांना आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी या पवित्र ठिकाणी अवश्य या दर्शन घ्यावे. धन्यवाद दादा. जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. धन्यवाद धन्यवाद. दरवाजे सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय असे बनवलेले आहेत.
भस्म आणि नंदी.
सुपर. मित्रांनो, महाराष्ट्रातील धुळे शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरील मुकटी या गावी केदारनाथाचे भव्य दिव्य मंदिर बनवलेले आहे. ह्या प्रती केदारनाथ मंदिरात तुम्ही नवक्ष या सर्वांनी ह्या पवित्र स्पंदनाची अनुभूती घ्या.
ओम जय दक्षिणामूर्ति स्वामी जय दक्षिणामूर्ति, करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, फैली जग कीर्ति। ओम जय दक्षिणामूर्ति।
जय श्री महाकाल. जय श्री महाकाल.
जगती कुंडलिनी स्वामी जगती कुंडलिनी, क्रियावती क्रीडाएं करती, क्रियावती क्रीडाएं करती, जाए न जो वर्णी। ओम जय दक्षिणामूर्ति।
जय श्री महाकाल. दादा नमस्कार. नमस्कार. काय नाव आपलं?
माझं नाव रुद्रा पाटील.
बरं, तुम्ही ही सर्व सेवा तुम्हीच करत असतात? छान छान छान. खूप तुमची छान सेवा आहे. तुमच्या सेवेमुळे सर्वांना लाभ मिळणार आहे. धन्यवाद धन्यवाद दादा. जय श्री महाकाल.
की ज्योति। ओम जय दक्षिणामूर्ति। निर्मल मन निष्काम भाव से शक्ति को ध्यावे स्वामी शक्ति को ध्यावे, ब्रह्म ज्ञान कर प्राप्त छूट भव.
मित्रांनो, भगवान शिवाला समर्पित, महाकालाला समर्पित असे हे प्रती केदारनाथ मंदिर धुळे शहराच्या अगदी जवळ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. जय श्री महाकाल.